सरली सुरेख थंडी फोफावला उन्हाळा, संतप्त सूर्य आता ओकेल तप्त ज्वाळा. सरली सुरेख थंडी फोफावला उन्हाळा, संतप्त सूर्य आता ओकेल तप्त ज्वाळा. पक्षी दिशा दिशांना फिरतील ते थव्यानी, पक्षी दिशा दिशांना फिरतील ते थव्यानी, सुकतील कंठ त्यांचे मग शोधतील पाणी. सुकली तळी जळाचरे पाणी पिण्यास नाही, सुकली तळी जळाचरे पाणी पिण्यास नाही, त्या सानुल्या जीवाची मग होईल लाही लाही. त्यांच्या जीवाकरिता इतकी कराच सेवा, त्यांच्या जीवाकरिता इतकी कराच सेवा, वाटीत एवढेसे पाणी भरून ठेवा, वाटीत एवढेसे पाणी भरून ठेवा.